माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली. ठाकरे बंधूंची युती कधी होणार, यात काँग्रेसची काय भूमिका असणार, असे अनेक प्रश्न आपल्यासमोर आहेत. पण या सर्वांमध्ये BJPने मात्र मीडियामध्ये नरेटिव्ह उभं करण्यापासून ते जमिनी स्तरावर लोकांना भेटणं या दोन्ही स्तरांवर ठाकरेंच्या विरोधात मोर्चे बांधणी कधीच सुरू केलेली. विकास कामं, मुंबईची मागच्या 10 वर्षांमध्ये झालेली प्रगती आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये अजून मोठ्या प्रकल्पांची सुद्धा घोषणा होणार आहे. त्यामुळे Devendra Fadnavis आंची छवी इन्फ्रामॅन म्हणून ही सेट झालेली आहे आणि या छवीला आता आव्हान देणं कोणत्याही पक्षासाठी शक्य नाही आहे, कारण मुंबईकरांनी मुंबईचा विकास आपल्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. काँग्रेसच्या काळात 2004 ते 14 कशा प्रकारच्या दहशतीत आपण जीवन व्यतीत केलं आहे हे सुद्धा त्यांना आठवणीत आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर येणारी मतं ही BJPसाठी पक्की झाली आहेत. पण यात विषय असा आहे की या मुद्द्यावर जर संपूर्ण BMCची निवडणूक लढवली तर Uddhav Thackeray मुळासकट महाराष्ट्रातून उपटता येणार नाही. बाळासाहेबांच्या नावावर किंवा मराठीच्या भावनिक मुद्द्यावर जी मतं Uddhav Thackeray जातात तीही जर BJPला आपल्याकडे वळवून घ्यायची असतील तर हिंदुत्वावर निवडणूक लढण्याशिवाय दुसरा पर्याय BJPकडे आणि फडणवीसांकडे नाहीच आहे. वरून Uddhav Thackeray मुसलमानांच्या इतके आहारी गेलेत, इतकं तुष्टीकरणाचं राजकारण सुरू केलंय, ते लोकही पाहतायत आणि त्याबद्दल प्रचार करण्यासाठी BJPलाही मदत मिळते. आणि यात BJPचे बिणेचे शिलेदार आहेत आमदार अमित साटम, ज्यांना Devendra Fadnavis आंनी 25 ऑगस्टच्या दिवशी BJP Mumbai प्रदेशाचा अध्यक्ष नियुक्त केलं होतं. Uddhav Thackeray विरोधात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ज्या आक्रमकतेने अमित साटम आपली भूमिका मांडतात तितक्याच आक्रमकतेने BJPचा मुंबई प्रदेशात दुसरा कुठलाही नेता मला बोलताना दिसत नाही. मागच्या महिन्यात BJPने मुंबईत विजय संकल्प मेळावा आयोजित केला होता. त्या आयोजनात छोटंसं भाषण अमित साटम यांनी सुद्धा केलं होतं. त्यात त्यांनी फार मोठा दावा केला की Uddhav Thackeray मनात अशी इच्छा आहे की महापौरपदी त्यांना मुस्लिम व्यक्तीला विराजमान करायचं. हे वक्तव्य अतिशयोक्ती होतंच. Uddhav Thackeray राजकारण कळत नाही किंवा ते राजकारणात अजून कच्चे आहेत हे मी मान्य करायला तयार आहे, पण Uddhav Thackeray मराठीच्या मुद्द्यावर निवडणूक लढवून महापौर पदावर मुस्लिम व्यक्ती बसवतील इतके ते मूर्ख आहेत हे मी मान्य करायला तयार नाही. आणि मी तर म्हणेन की रस्त्यावरल्या कुठल्याही दूधखुळ्या पोराला उचललं तरीही तो तुम्हाला नाही असं उत्तर देईल.
त्यामुळे सुरुवातीला या वक्तव्याला मी गंभीरतेने नाही घेतलं, पण आता Uddhav Thackeray ज्या प्रकारे आपल्या कार्यकर्त्यांना ग्राउंडवर ॲक्टिव्ह केलं आहे आणि ह्यांच्या प्रचारात जो पॅटर्न मला दिसतोय ते पाहिल्यानंतर खरंच चिंता होते आणि या मुद्द्यावर चर्चा करणं मला वाटतं मराठी माणसासाठी आणि समस्त हिंदू समाजासाठी अति आवश्यक झालेलं आहे. उबाठा गटाचे वर्सोव्याचे आमदार हारून खान यांनी एक व्हिडिओ टाकला. त्या व्हिडिओमध्ये त्यांच्या मुस्लिम बांधवांना ते आझाद मैदानावर 10 ऑक्टोबरला जमा होण्यासाठी सांगताय. आणि जमा होण्यामागचं निमित्त काय, तर इस्रायलने गाझावर जो हल्ला चढवलाय त्याचा निषेध प्रदर्शन करण्यासाठी, त्याला विरोध करण्यासाठी आपल्याला जमायचं आहे आणि जागतिक स्तरावर संदेश पोहोचवायचा आहे की गाझासोबत भारतातले मुस्लिमही उभे आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर एकदा पाहून घ्या.
अस्सलाम वालेकुम, मैं एमएलए आमदार हारून खान आप तमाम लोगों से गुजारिश करना चाहता हूं कि फ़लस्तीन में, गाज़ा में जो इसराइल की तरफ से जिस तरह से बेहूदगी की जा रही है, जिस तरह से कत्लेआम किया जा रहा है, उसके खिलाफ में मुंबई में एक प्रोटेस्ट गैदरिंग की जा रही है फ्रेंड्स ऑफ फ़लस्तीन इस ऑर्गेनाइजेशन की तरफ से।
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वात पहिला प्रश्न माझ्या मनात आला की 10 ऑक्टोबरचीच तारीख का? कारण इस्रायल आणि गाझामध्ये अमेरिकेच्या मदतीने शांती प्रस्ताव मंजूर झाला. त्या प्रस्तावाचा पहिला भागही जमिनी स्तरावर लागू करण्यासाठी दोन्ही देशांद्वारे प्रयत्न सुरू झालेत. ही शांती किती काळ टिकेल हा दुसरा चर्चेसाठी विषय असू शकतो, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्या त्या देशांचे प्रमुख नेते असतील, त्या सर्वांनी हा प्रस्ताव मंजूर करून तात्पुरता का होईना युद्ध थांबवण्यात यश प्राप्त केलंय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुसलमानांचं एकीकरण करण्यासाठी तर तुम्ही हे आंदोलन करत नाही आहात ना, हा प्रश्न माझ्या मनात येतोय. कारण ही एक अशी घटना नाही आहे ज्याला पाहून हे सर्व माझ्या मनात विचार येत आहेत. अनेक ठिकाणी उबाठा गटाचे बॅनर्स लागलेत, ज्या बॅनर्सवर महिलेने बुरखा घातलाय आणि बुरखा घालूनही तिचा फोटो टाकण्यात आलाय. म्हणजे यावरून तुम्हाला दिसतंय की Uddhav Thackeray मुसलमानांची मतं घेण्यासाठी किती खालच्या पातळीवर जाऊन तुष्टीकरण करण्यासाठी तयार आहेत. हे असे बॅनर्स लावून मुसलमानांना संदेश दिले जात आहेत की काँग्रेस आणि इतर पक्षांपेक्षा किंवा तुमच्या मुस्लिम पक्षांपेक्षाही तुमच्या धर्माची चिंता मला म्हणजे Uddhav Thackeray आहे. आणि यामुळे सर्वात जास्त भीती वाटते की मुस्लिम काँग्रेससारखंच उबाठा गटाला, जो स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणतो, टेक ओव्हर करायला पाहतायत का? मुसलमानांचं वोटिंग पॅटर्न हे अगदी साफ आहे. ते त्याच पक्षाला किंवा उमेदवाराला मतदान करतात जो BJPला हरवण्याची क्षमता ठेवतो. मुस्लिम समुदायाचं एकच लक्ष आहे, BJPला कसंही करून सरकारच्या बाहेर घालवायचं आहे. आणि त्यासाठी जर तुमच्या निवडणूक क्षेत्रात मुस्लिम असो अथवा हिंदू, तो उमेदवार जर BJPच्या उमेदवाराला हरवण्यासाठी ताकदीचा असेल तर त्याला मुस्लिम मतदान करणारच.
आणि हे एका निवडणुकीचं पॅटर्न नाही आहे. तुम्ही 2014पासून आत्तापर्यंत कुठल्याही निवडणुकीचा डेटा काढून पहा, हाच पॅटर्न तुम्हाला वारंवार दिसून येईल. म्हणून तर ओवेसीला मुस्लिम समुदाय मतदान करत नाही, कारण त्यांना चांगलं माहिती आहे की ओवेसीला मतदान केलं तर ते आपलं मत वाया जाईल. त्याऐवजी जर काँग्रेस किंवा इतर कुठल्या तरी पक्षाच्या उमेदवाराला केलं तर तो जिंकून येण्याची शक्यता वाढते. ओवेसी काय आपलीच बाजू मांडणार आहे, पण त्याच्यात BJP समोर उभं राहण्याची क्षमता नाही आहे, त्यासाठी काँग्रेसलाच आपल्याला मतदान करावं लागेल. आणि याच पॅटर्नचा फायदा घेऊन आजपर्यंत काँग्रेस मुसलमानांची मतं घेत होते. मुसलमानांसाठी विकास केला नाही तरी चालेल, पण फक्त BJPला हरवता आलं पाहिजे, ही मानसिकता इथल्या मुसलमानांची आहे. आणि अशीच मानसिकता पाकिस्तान या देशाची सुद्धा आहे. या मानसिकतेला एका ओळीत जर तुम्हाला समजवायचं असेल तर पाकिस्तानच्या पूर्व पंतप्रधानांनी ॲटम बॉम्ब बनवण्याच्या वेळी ही लाईन बोलली होती की वेळ आली तर गवत खाऊ, पण ॲटम बॉम्ब बनवणारच. अशा परिस्थितीत मुंबई महापालिका निवडणुकीत मुसलमानांसाठी Uddhav Thackeray हा एकमात्र पर्याय शिल्लक राहतो, कारण काँग्रेसचं अस्तित्व मुंबईत गेल्यातच जमा आहे, त्यांची ताकद नाही आहे. आणि अशा पक्षाला मतदान करून मुस्लिम समुदाय आपलं बहुमूल्य मत इतक्या सहजपणे वाया घालवणार नाही आहे. आणि इथेच मूळ गेम सुरू होतो. समजा मुसलमानांची मतं घेऊन तुमचा पक्ष वाढला, काही थोड्याफार जागा तुम्ही जिंकली आहे, पण त्यानंतर याच मुसलमानांचे कट्टर मौलवी आणि मौलाना पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना मागणी मान्य करण्यासाठी ब्लॅकमेल करतील, त्यांच्यावर दबाव टाकतील आणि वोट बँकच्या आहारी गेलेले नेते मुसलमानांच्या प्रत्येक गोष्टीवर होकार भरत जातील. आणि यामुळे होईल हे की पक्षाची मूळ विचारधारा राहिली बाजूला, तो पक्ष कट्टर मुस्लिम लीग सारखा पक्ष होऊन जाईल, जे आज काँग्रेसचा आपण होताना पाहतोय. आणि हीच परिस्थिती मला उद्या उद्धव ठाकरेंसोबतही होताना दिसते. मुसलमानांनी वक्फ कायद्याच्या वेळी मातोश्रीला घेरा घालून उद्धव ठाकरेंना आपल्याला झुकवता येतं का नाही याचा प्रयोग करून पाहिलेला आहे. आणि त्यावेळी Uddhav Thackeray झुकले होते. आणि फक्त एवढंच नाही तर हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या पक्षाने वक्फ कायद्याच्या विरोधात मतदान केलं होतं. हे सर्व सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच की उबाठा गटाला नाही म्हणलं तरी हिंदुत्ववादी हा शब्द चिकटलेला आहे. अशा जर पक्षातल्या वरिष्ठ नेते मंडळीत मुसलमानांचा इतका दबाव असेल आणि यांच्या आड लपून जर कट्टरपंथ्यांनी कोणत्याही चुकीच्या कामाला वाव दिला तर त्याची जबाबदारी 2008 प्रमाणे हिंदूंवर येऊ शकते. हिंदू आतंकवादसारखे ठपके आपल्यावर लावू शकतात. हे संपूर्ण हिंदू समाजासाठी अत्यंत घातक ठरणार आहे. नथुराम गोडसे या एका व्यक्तीचं नाव वारंवार आपल्याला सांगून आपल्या मनावर ते बिंबवलं जातं की स्वतंत्र भारताचा पहिला आतंकवादी हिंदू होता, हिंदुत्ववादी होता.
त्यामुळे Uddhav Thackeray महापौर पदावर मुस्लिम बसवणार का नाही हा वेगळा प्रश्न आहे, पण जर त्यांची ताकद मुंबईत वाढली तर त्यांच्या मदतीने कट्टर मुसलमानांचं दहशतसुद्धा मुंबईत वाढणार ही पक्की गोष्ट आहे. आणि हे मुंबई शहराचं इस्लामीकरण करण्यासाठी पहिलं पाऊल असणार आहे. आत्ताच अशी परिस्थिती आहे की भिवंडीत अबू आझमी म्हणतात की मराठीची गरज काय आहे. मग तुम्हीच विचार करा की याच मुसलमानांच्या जोरावर Uddhav Thackeray जर वाढले तर त्यांच्या आड मुंबई शहरात हे कट्टरपंथी मुस्लिम कोणत्या प्रकारची अराजकता आणि हिंसक प्रवृत्ती इथे तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे अमित साटम यांनी जे वक्तव्य दिलंय त्यात थोडीफार सत्यता आपल्याला जाणवतेच. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.